भारतीय जनता पक्षाचे माजी सभागृह नेता, माजी नगरसेवक हा त्याच्यामध्ये हस्तक्षेपच आहे. प्रत्येक वेळेला तोच बसलेला असतो, तोच लायझनिंग करतोय, हे सगळं त्याच्याच केलंय. आबा बागुलशी मी बोलण्यापेक्षा आबा बागुलला स्वतःची बुद्धी चांगली तल्लीन आहे. आता ज्यांची नावं तुम्ही घेताय धंगेकरांचं, त्यांनी 4 पक्ष पहिलीच पण बदललेली आहेत. प्रत्येक वेळेला ज्या ज्या वेळेला त्यांच्या गाडीतलं पेट्रोल संपलं तर ते अशा पेट्रोल पंपवर जातात जिथं फुकट पेट्रोल मिळेल. आणि ही जी नावं तुम्ही घेता ही ज्या जिथं भेळ असेल तिथं त्यांचा खेळ असेल.
माझ्यासोबत Arvind Shinde आहेत, पुणे काँग्रेसचे शहराध्यक्ष, प्रभारी शहराध्यक्ष. काय सांगाल, सध्या प्रभाग रचना तयार झालेली आहे आणि आज राज्य शासनाकडे ती सादर करायची आहे. तर या संदर्भात अनेक चर्चा होत आहेत की प्रभाग रचना करत असताना अनेक नेत्यांनी हस्तक्षेप केला आणि त्यांच्या सोयीनुसार, पक्षाच्या सोयीनुसार प्रभाग रचना हे करून घेतलेली आहे.
बघा, पुणे महानगरपालिकेच्या निवडणुका आपण सुद्धा अनेक वेळेला पाहिल्या असेल. आम्ही 4-4 5-5 निवडणुका पाहिल्या, पण एवढा हस्तक्षेप सत्ताधारी पक्षाचा कधीही नसतो जेवढा ह्या वेळेला झालाय. म्हणजे वास्तविक सर्किट हाऊसमध्ये बसायचं आयुक्तांनी आणि त्याच्या वॉर्ड रचना ड्राफ्टिंग करणाऱ्या माणसाने आणि प्रत्येक आमदाराला बोलवायचं, तुम्हाला कसं पाहिजे, माजी सभागृह नेत्याला बोलवायचं, माजी आमदारांना बोलवायचं, तुम्हाला कसं पाहिजे. अशा पद्धतीने जर सरकारी यंत्रणा काम करत असेल तर ते हिताचं नाही. तुम्हाला महानगरपालिकेच्या प्रभाग रचना करत असताना काही नियमावली बांधून दिलेल्या आहेत. काही मेन रस्ते असतात, मेन ब्रिजेस असतात, नदी असते, नाले असते. पण ह्या प्रभाग रचना ज्या आमच्या कानावर आल्यात ते तुम्ही गल्ली बोळातनं छोटे छोट्या रस्त्यातनं आत शिरलेत, मग माझ्या फेवरचे हे मतदार नाही, मग युटर्न मारा, हे तिथं टाका, हे इथं टाका. अशा पद्धतीने भारतीय जनता पक्षाच्या काही वरिष्ठ नेत्यांनी हे प्रभाग रचना केली जी अत्यंत चुकीचे आहे. आम्ही 4 दिवसापूर्वी सुद्धा आयुक्ताला वेळ मागत होतो, आयुक्तांनी काही वेळ दिला नाही. योगायोग बघा, आज सगळी रचना मुंबईला गेली नगर विकास खात्याकडं आणि आज आयुक्त आम्हाला 4 वाजता भेटण्याची वेळ देतात. तरीही आम्ही आयुक्ताला 4 वाजता आज भेटणार आहे. परत 2 दिवसामध्ये आम्ही प्रमुख निवडणूक आयुक्त महाराष्ट्राचे त्यांना भेटणार आहे, आम्ही एकनाथ शिंदेंना भेटणार आहे. ज्या पद्धतीने हे अराजकता पद्धतीने जे वॉर्ड रचना चालू आहे ते अत्यंत चुकीची आहे.
आता तुम्ही भेटी घ्यायचं ठरवलेलं आहे, मात्र या भेटी घेऊन काही फरक पडेल असं वाटतंय?
भेटी घेऊन फरक पडेल नाही पडेल, कारण आजच्या तारखेला भारतीय जनता पक्ष असेल किंवा या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, ह्यांना संविधानाचं नियमावलीचं कोणतंही घेणं देणं नसतं. आपण ते पाहिलेलं आहे. काल सुद्धा एका मागासवर्गीय मुलींवर जो काही अत्याचार झाला तो सुद्धा आपण पाहिलेला आहे. ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाचे आमदार येतात, एखादा दर्ग्यापाशी वर्षानुवर्ष असणार दर्गा काढा म्हणतात. अराजकता पद्धतीने काम चालू आहे आणि त्याच पद्धतीने आपली पूर्ण सत्ता कशी काय महानगरपालिकेमध्ये येईल यासाठी ही प्रभाग रचना चालू
अशा चर्चा सुरू आहेत अध्यक्ष की भाजपचा एक माजी नगरसेवक फार चाणाक्ष आहे आणि तेच सगळी प्रभाग रचनाचा अभ्यास करून ठरवतात. खरे आहेत का चर्चा? तुमच्या काही कानावर आला असं?
आहे. भारतीय जनता पक्षाचे माजी सभागृह नेता, माजी नगरसेवक हा त्याच्यामध्ये हस्तक्षेपच आहे. प्रत्येक वेळेला तोच बसलेला असतो, तोच लायझनिंग करतोय, हे सगळं त्याच्याच केलंय. तो चाणक्य आहे का हे साधा एखाद्या शेंबड्या पोराला सुद्धा कळतं की विधानसभेमध्ये मतदान कशी पद्धतीने झाली, कोणत्या बूथमध्ये आम्हाला किती प्लस मिळालं, कोणत्या बूथमध्ये मायनस मिळालं. तुम्हाला एकच उदाहरण आता देतो. आता भारतीय जनता पक्ष ज्या पद्धतीने वोट पोलरायझेशन करते, त्यांनी एक असं करून ठेवले कोंडवा भाग, आपल्याला माहिती आहे एक समाज एक विशिष्ट वर्ग, तो पूर्णपणे विशिष्ट वर्ग एका बाजूला काढायचा, हा वर्ग एका बाजूला, म्हणजे तुम्ही ज्या पद्धतीने जातीच्या आधारावर प्रभाग रचना करताय हे हानिकारक
आता तुमची कार्यकारिणी जाहीर केली तुमचे नवीन प्रदेशाध्यक्ष सपकाळ साहेबांनी, त्यामध्ये अनेक जिल्हा अध्यक्ष असतील, शहर अध्यक्ष त्यांचे नाव आहेत. तुमचं परत एकदा प्रभारी म्हणून नाव आलेलं आहे, कायम अशी अपेक्षा होती ती.
आहे. माझा प्रभारी म्हणून पहिल्याच नियुक्ती झाली, पण त्याच्यानंतर काँग्रेस पक्षाची जी वर्किंग असते, ज्या वेळेला तुम्हाला नियुक्त केलेलं असतं आणि माझ्यानंतर या महाराष्ट्रामध्ये असे 11 जण ज्या वेळेला माझी नियुक्ती केली होती त्यावेळेला मी आपल्याला सांगतो की जयपूरच्या AICCच्या ठरावामध्ये 5 वर्षापेक्षा एका पदावर जे बसले असेल त्यांनी राजीनामा द्यावा आणि त्या अनुषंगाने आमचे नेते रमेशदादा बागवेंनी राजीनामा दिला होता. त्यांनी राजीनामा दिल्यानंतर मला प्रभारी म्हणून नियुक्त केलं. त्याचबरोबर महाराष्ट्रातले असे 8 शहर होते ज्याच्यामध्ये प्रभारी नियुक्ती झाली, ते सगळीकडे तशीची तशी प्रक्रिया अजून ती पुढे गेलेली नाहीये.
लोकसभा, लोकसभेनंतर विधानसभा, आता परत महानगरपालिका, हे तीनही निवडणुकी तुमच्या नेतृत्वातच पार पडतात.
100%. आणि ही येणारी महानगरपालिकेसुद्धा मी ज्या पद्धतीने आता आज सध्याचं काम चालू आहे त्या पद्धतीने माझ्याच नेतृत्वाखाली होणार आहे.
नक्कीच. आता गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये काही तुमचे उमेदवार होते, त्यांनी बंडखोरी केली होती पक्षाच्या विरोधात. आता अर्थात काही तुमच्या उजव्या बाजूला बसलेले आहेत ताई आणि दुसरे आबा बागुल, यांच्याशी बोलणं करून परत त्यांची घरवापसी झाली की काय काय स्टेटस आहे सध्या?
मी नेहमी सांगत असतो, नेते मंडळींनी स्वतः इच्छा व्यक्त केली पाहिजे की मला ज्या विचाराशी मी 30-30 वर्ष राहिलो, ज्या पक्षाने मला 30-30 वर्ष मला नगरसेवक केलं, सभागृह नेता केला, मला स्टँडिंग कमिटी चेअरमॅन केला, मला उपमहापौर केला, महापौर केला, की काही पदं भोगल्यानंतर मी एखाद्या वेळेला पक्षावर नाराज होऊन बंडखोरी केल्यानंतर त्यांनी स्वतः इच्छा व्यक्त केली पाहिजे की मला परत त्याच विचाराशी मी समगला आहे, मला परत पक्षात घ्यावं म्हणून. तुम्ही ज्या बोलताय कमलताई व्यवहारांचा विषय, कमलताई व्यवहारांनी स्वतः इच्छा व्यक्त केली होती, त्यावेळेला त्यांनी काँग्रेस पक्षाला त्याही वेळेला सांगितलं होतं की ज्या उमेदवाराला तुम्ही कसब्यातनं उमेदवारी देताय तो आपल्या पक्षाबरोबर राहणार नाही आणि त्या व्यक्तींनी तुम्हाला माहीत असेल शहर अध्यक्षापासून तर खालच्या कार्यकर्त्यांपर्यंत कधीही आणि 2 वर्षाच्या कालावधी काँग्रेस पक्षाचा झेंडासुद्धा कधी खांद्यावर घेतला नाही. जे जे आंदोलन त्यांनी केले ते व्यक्तिगत आंदोलनं केली हे आपल्याला कल्पना असेल. तर आमचं म्हणणं आहे ज्यांना परत काँग्रेस पक्षाच्या विचाराशी ते जर एकनिष्ठ असेल तर त्यांनी यावं, त्यांचं स्वागत आहे.
म्हणजे कमलताई आलेले आहेत परत काँग्रेसमध्ये. आबा बागुल यांच्याशी काय बोलणं झालं?
आबा बागुलशी मी बोलण्यापेक्षा आबा बागुलला स्वतःची बुद्धी चांगली तल्लीन आहे. त्यांना जर काँग्रेस पक्षामध्ये जर यायचं असेल तर ते निश्चितच मी खूप छोटा कार्यकर्ता आहे त्यांच्यासमोर, ते माझे सिनियर आहेत, ते डायरेक्ट प्रदेशाध्यक्षाला बोलून परत यायची इच्छा व्यक्त करतील.
नक्कीच. धंगेकर ज्या प्रभागातून नगरसेवक म्हणून निवडून येत होते त्या प्रभागामध्ये काय तुमचे इच्छुक उमेदवार तुम्ही शोधले की नाही?
आमचे प्रत्येक प्रभागामध्ये सक्षम उमेदवार असणार आहेत. प्रदेश काँग्रेस कमिटीकडनं आदेश आल्यानंतर की आघाडी होणार की नाही होणार हे ठरल्यानंतर, पण ते होऊ न हो, आमचा प्रत्येक पक्षाच्या प्रत्येक प्रभागामध्ये सक्षम उमेदवार असणार आहे.
आता पुण्यातून रवींद्र धंगेकर गेलेत काँग्रेस सोडून, परत पुरंदरमधून संजय जगताप गेलेत, परत इकडे संग्राम थोपटे गेलेत. रोजच एक बातमी येते की काँग्रेसचा आमदार कुठल्या ना कुठल्या पक्षामध्ये चाललाय. नवीन प्रदेशाध्यक्ष आलेले आहेत, त्यांनी कुठला काही कानमंत्र दिला का तुम्हाला, किंवा काही अशी रणनीती ठरवण्यासाठी काय सांगितले का? अर्थात तुम्ही सांगणार नाही ती, पण काय तुमचा प्लॅन आहे सध्या?
नाही, रणनीती सांगण्यासारखं नाहीये. जे 3 नावं तुम्ही घेतली, मग थोपटे असेल, जगताप असेल किंवा धंगेकर असेल, ती काय पक्षासाठी गेलीत का? ती प्रभागातल्या मतदारांसाठी गेलीत का? त्यांची व्यक्तिगतसाठी गेलेली आहेत. आणि आता ज्यांची नावं तुम्ही घेताय धंगेकरांचं, त्यांनी 4 पक्ष पहिलीच पण बदललेली आहेत. प्रत्येक वेळेला ज्या ज्या वेळेला त्यांच्या गाडीतलं पेट्रोल संपलं तर ते अशा पेट्रोल पंपवर जातात जिथं फुकट पेट्रोल मिळेल, आपली गाडी चालेल, गाडीतलं पेट्रोल संपलं की परत दुसऱ्या पेट्रोल पंपवर जायचं, हे त्यांचं चालूच आहे ना. म्हणून नवीन काही नाही. जो स्वतःच्या मतलबापुरता राजकारण करत असतो तो पक्षांतर करत असतो. जो विचाराशी एकनिष्ठ असतो त्याला काही भेटू न भेटू, राहत असेल नसेल तर तरी तो त्या पक्षाशी एकनिष्ठ असतो.
महापालिकेच्या दृष्टीने तुमची कशी तयारी, काँग्रेसची कशी तयारी?
मी आपल्याला आत्ताच सांगितलं की आमच्या महानगरपालिकेमध्ये नवीन प्रदेशाध्यक्ष सपकाळ साहेब आल्यानंतर त्यांनी एक नवीन डाटा, नवीन व्यूहरचना तयार केलेली, ज्याच्यामध्ये विधानसभेला निरीक्षक नेमणं, त्याचबरोबर पूर्वी ज्या आमच्या 30 लाख मतदारांसाठी 12 ब्लॉक अध्यक्ष होते त्याच्यामध्ये वाढ करून एक ब्लॉक अध्यक्ष 1 लाखाचा करायचा, ज्याच्यामुळे आपल्याला एक विकेंद्रीकरण करून त्या मतदारांपर्यंत पोहोचता येईल अशा पद्धतीने एक 27 ब्लॉक अध्यक्ष तयार करणं. त्या 27 ब्लॉक अध्यक्षांमध्ये एका विधानसभेमध्ये सर्वसाधारण 3 ते 3.5 प्रभाग येतो. त्याच्यामध्ये इलेक्शन न लढणारा जो वरिष्ठ नेता आहे, ज्याला महानगरपालिका विधानसभेचा अनुभव आहे, त्याला त्या त्या विधानसभेवर आणि त्या त्या एका प्रभागाला एक इन्चार्ज, मतदान पूर्ण मोजणी होईस तोपर्यंत त्याची नियुक्ती ते करणार आहे आणि मायन्युटली त्याच्यावर लक्ष ठेवणार आहे.
आता सध्या आउटगोईंग सुरू आहे सध्या, मात्र इनकमिंगसाठी कोणी काही इच्छा व्यक्त केली का काँग्रेसमध्ये यायचंय, पक्ष प्रवेश करायचा असं?
बघा, मी आपल्याला परत एकदा सांगतो, जी नावं तुम्ही आउटगोईंगची बोलतात त्यांनी सर्व भोगलंय आणि ही जी नावं तुम्ही घेता ही ज्या जिथं भेळ असेल तिथं त्यांचा खेळ असेल, हे पण आपण लक्षात घ्या. म्हणून जिथं सत्ता असेल तिथं ते जाणार आहेत. म्हणून तुम्ही विरोधकामध्ये राहण्यासाठी सुद्धा जिगर लागतं, विरोधकामध्ये कायम राहण्यासाठी तुम्ही प्रामाणिक राहावं लागतं. तुमचा प्रामाणिकपणा ज्या वेळेला सत्तेमध्ये तुमचा पक्ष नसतो पण तुम्ही विचाराशी एकनिष्ठ असतात त्यावेळेला तुमची परीक्षा असते, ते परीक्षेत फेल झाले त्यांच्याबद्दल जास्त बोलण्यामध्ये मला इच्छा नाही.
शेवटचा प्रश्न पुण्यातला, धंगेकरांच्या प्रभागात त्यांना नडणारा आणि त्यांना भिडणारा आणि टक्कर देणारा असा उमेदवार असणार आहे का तुमच्याकडे?
मी तुम्हाला आत्ताच सांगतो, नडणं भिडणं हे वाक्य आमच्या लोकशाहीमध्ये बसत नाही, काँग्रेस पक्षामध्ये बसत नाही. पण मी तुम्हाला आता परत एकदा सांगतो की त्यांनी जी विधानसभा लढली त्याच्यामध्ये त्याच प्रभागामध्ये ते मायनस आहे, ते त्यांनी आत्मपरीक्षण करावं. पण मी आज तुम्हाला सांगतो, त्या प्रभागामध्ये काँग्रेस नाही तर युतीचा उमेदवार आणि नगरसेवक होईल हे 100% आपल्याला सांगतो.
धन्यवाद, thank you.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.